मम्मी, आज भाजीला काय बनवू?
आज आहे ना वांग्याची भाजी कर, खारं वांग एकदम मस्त पैकी.
ठीक आहे. तर सगळ्यात पहिलं घ्यायचे शेंगदाणे, त्याला टाकायचं एका पॅन मध्ये आणि त्याला खरपूस भाजून घ्यायचं. भाजून झाले का काढून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, त्याच्यात लसण टाकायचं, ते टाकायचे, मीठ टाकायचे आणि त्याला घ्यायचं चांगलं बारीक करून आणि त्याला एका प्लेट मध्ये काढायचं आणि त्याच्यात टाकायचं लाल मिर्च पावडर, घराचा काळा मसाला आणि हळद आणि कापून कोथिंबीर टाकायची आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं हाताने. थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, परत मिक्स करायचं. आता घ्यायचे वांगे आणि मग टाकायचं त्याला पाण्यात, मग त्याला चांगलं धुवून घ्यायचं, मग कापून घ्यायचं, मग त्याच्यात मसाला भरवायचा, मसाला चांगला दाबू दाबू भरायचा, मग वांगे चांगले लागते खायला. आता लगेच ठेवायची कढई गॅसवर, त्याच्यात तेल टाकायचं. तेल गरम झालं का मोहरी टाकायची, वांगे त्याच्यात सोडून द्यायचे एक एक करून, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकायचं त्याच्यावर आणि मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यावर झाकण ठेवायचं थोड्या वेळासाठी, बारीक गॅस करून 2 मिनिटासाठी. मग परत झाकण काढायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यात मसाला टाकायचा, जो वांग्यात भरून उरलेला मसाला होता तो त्याच्यात टाकायचा. मग परत चांगलं मिक्स करायचं आणि पाणी टाकायचं. आता इथं पाणी तुमच्या तुमच्या मनानेच टाका, कारण की माझ्या मम्मीने मला खारं वांग बनवायला सांगितलं होतं, म्हणून मी पाणी थोडं टाकलंय. आता याला आहे ना मीडियम गॅसवर ना 7 मिनिटासाठी आता थोडं उकळून द्यायचं. आता झालं आपलं वांग तयार. गॅस बंद करायचा आणि मज्जा घ्यायची वांग्याची भाजीची. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.